सेक्सवरती किंवा स्त्रीरोग बद्दल बोलण्यासाठी आपण टाळतो किंवा घाबरतो.
तेव्हा पूर्वी कसं आम्हाला खोदून खोदून प्रश्न विचारायला लागायचे. त्याच्यामध्ये फिजिकल, मेंटल, इमोशनल आणि सोशल वेलबिंग रिगार्डिंग सेक्शुअलिटी म्हणजे सेक्शुअल वेलबिंग. इंटरनेटवर बघितलं तर इतकी मिसइन्फॉर्मेशन आहे.
इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा वजायनिस्मस हे जे आजार बघतो, हे लाईफस्टाईलमुळे होणारे आजार आहेत का?
काय दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक तर इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे हा पुरुषामध्ये असतो आणि वजायनस्पस आणि डिस्पॅरुनिया अशा दोन वेगळ्या गोष्टी असतात स्त्रियांमध्ये.
Cosmetic gynaecology म्हणजे नेमकं काय?
म्हणजे जर का वजायनल लॅक्सिटी आली आणि मला त्या सेक्शुअल प्लेजर मिळत नाही because my vagina has become loose, maybe because of delivery or many other reasons, आणि मग त्याच्यावर अतिशय नॉन सर्जिकल मेथड्स यायला लागल्या. There are surgical methods. म्हणजे कॉस्मॅटिक म्हणजे काय? कॉस्मॅटॉलॉजी रिगार्डिंग गायनाक ऑर्गन्स असं म्हणायला हरकत नाही.
पोस्ट डिलिव्हरी तुम्ही जसं म्हणलात, महिलांचं वजायना लूज होऊन जातो. सर्जिकलच ट्रीटमेंट करायला लागते की नॉन सर्जिकल पण ट्रीटमेंट अवेलेबल आहे?
त्याला ममी मेकओव्हर असं नाव दिलेलं आहे. आता हे चालू कुठे झालं? एस्पेशली मॉडेल्स पोस्ट प्रेग्नन्सी त्यांचं करिअरच
धोक्यात येईल. जी स्पॉट ऑगमेंटेशन ही किती सोपी प्रक्रिया आहे?
Over a period of time काही वेळेला मे बी पोस्ट डिलिव्हरीज किंवा काही कारणांमुळे ऑर इस्ट्रोजन कमी झालं पेरिमेनोपॉझल एज ग्रुपमध्ये, तर जी स्पॉट स्टिम्युलेट नाही होत. आता ह्या स्पॉटला स्टिम्युलेट करणं is G spot stimulation.